भारतात आज एका नव्या संघर्षाची ठिणगी पडली आहे. संपूर्ण देश आज भारत बंदच्या छायेखाली आहे. शेतकरी, कामगार आणि बँक कर्मचारी अशा सर्वांनीच केंद्र सरकारच्या धोरणांविरुद्ध एल्गार पुकारला आहे. रस्त्यांवर वाहनांची चाके थांबली आहेत, बँकांचे दरवाजे बंद आहे आणि प्रशासनाचा ताण वाढला आहे. पण हा राग नेमका कशासाठी आहे? काय आहे तो भारत अमेरिका व्यापार करार ज्याने शेतकऱ्यांची झोप उडवली आहे? कामगारांना नवीन लेबर कोडची भीती का वाटते? आणि या सगळ्यांचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होणार? आजच्या विशेष व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणाचा सविस्तर पंचनामा करणार आहोत. चल मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात आधी बोलूया शेतकऱ्यांबद्दल. मित्रांनो, नुकताच भारत आणि अमेरिकेदरम्यान एक मोठा व्यापारी करार झाला आहे. सरकार याला ऐतिहासिक म्हणत आहे, पण शेतकरी संघटना याला डेथ वॉरंट म्हणत आहे. चला आता जाणूया शेतकऱ्यांचे आक्षेप काय आहे ते. सर्वप्रथम स्वस्त आयात. या करारानुसार अमेरिकेतील मका, सोयाबीन, बदाम आणि ताजी फळे यांच्यावरील आयात शुल्क म्हणजेच इम्पोर्ट ड्युटी कमी होणार आहे. अमेरिकेत सरकार शेतीला मोठी सबसिडी देते, त्यामुळे तिथली उत्पादने स्वस्त असतात. जरी उत्पादने भारतीय बाजारात स्वस्त दरात आली तर आपल्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव कोण देणार? द्वितीय, सोयाबीन उत्पादकांचे संकट. विशेषतः महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील सोयाबीन उत्पादक शेतकरी आधीच संकटात आहे. अमेरिकन सोयाबीन तेल स्वस्त झाल्यास आपल्या शेतकरी स्पर्धेतून बाहेर फेकला जाईल अशी भीती व्यक्त केली जात आहे. तृतीय, गुप्तता. राकेश टिकैत आणि इतर नेत्यांचा आरोप आहे की सरकारने या कराराचा पूर्ण तपशील जनतेसमोर मांडलेला नाही, यात काहीतरी काळाबेरा आहे असा आंदोलकांचा संशय आहे. यासोबतच एम एस पी म्हणजेच किमान आधारभूत किंमतचा कायदा आणि Seed Bill दोन हजार पंचवीस सारखी विधेयके मागे घेण्याची जुनी मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. दुसरीकडे कामगारांची आघाडीही पेटली आहे. सुमारे तीस कोटी कामगार आज संपात सहभागी असल्याचा दावा संघटनांनी केला आहे. सरकारने एकोणतीस जुन्या कायद्यांचे एकत्रीकरण करून चार नवीन कोड्स आणले आहेत. कामगारांचे म्हणणे आहे की यामुळे कंपन्यांना कामगारांना कामावरून काढणे सोपे होईल. जुनी पेन्शन योजना म्हणजेच ओ पी एस पुन्हा एकदा लागू करावी आणि महागाईच्या प्रमाणात किमान वेतन वाढ करावी ही प्रमुख मागणी आहे. बँकांच्या खाजगीकरणाच्या भीतीमुळे बँक कर्मचारीही मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले आहेत, ज्यामुळे आज चेक क्लिअरन्स आणि रोख व्यवहारांवर मोठा परिणाम झाला आहे. आता या आंदोलनाचा राजकीय पैलू समजून घेऊया. हे केवळ आर्थिक आंदोलन राहिलेले नाही, तर याला आता राजकीय वळण मिळाले आहे.
राहुल गांधी यांनी या बंदला पाठिंबा देत सरकारवर कॉर्पोरेट धार्जिणे असल्याचा शिक्का मारला आहे. पंजाबमध्ये आम आदमी पार्टीच्या सरकारने या आंदोलनाला उघड पाठिंबा दिला आहे. तर केरळमध्ये डाव्या पक्षाने बंद यशस्वी करण्यासाठी पूर्ण ताकद लावली आहे. पंतप्रधान मोदी आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी स्पष्ट केले आहे की हा करार भारताच्या औद्योगिक प्रगतीसाठी आवश्यक आहे. रशियावरील तेलाचे अवलंबित्व कमी करणे आणि अमेरिकेला भारताची मोठी बाजारपेठ बनवणे यामागील रणनीती असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. थोडक्यात काय, तर एका बाजूला विकास आणि दुसऱ्या बाजूला सुरक्षा असा हा राजकीय पेच निर्माण झाला आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या सर्वांचा देशावर काय परिणाम होईल, याला सविस्तर जाणूया. सर्वप्रथम तात्पुरते नुकसान. एका दिवसाच्या बंदीमुळे देशाचे हजारो कोटींचे नुकसान होते, उत्पादन थांबते आणि वाहतूक ठप्प होते. द्वितीय, व्यापार कराराचे परिणाम. जर हा करार खरोखर शेतकऱ्यांचा हिताचा नसेल तर ग्रामीण अर्थव्यवस्थेत मोठी घसरण पाहायला मिळेल. पण जर यामुळे भारताची निर्यात म्हणजेच एक्सपोर्ट वाढली तर I T आणि फार्मा क्षेत्रातील मोठे फायदे होऊ शकतात. तृतीय, गुंतवणुकीवर परिणाम. वारंवार होणाऱ्या आंदोलनांमुळे परदेशी गुंतवणूकदार भारतात येण्यास कचरू शकतात, ही चिंतेची बाब आहे. मित्रांनो, लोकशाहीत संवाद महत्त्वाचा असतो. जोपर्यंत सरकार आणि आंदोलक एका टेबलावर बसून मार्ग काढत नाही तोपर्यंत असे बंद सामान्यांचे हाल करत राहतील. तुम्हाला काय वाटते, हा व्यापार करार खरोखर भारताला महासत्ता बनवेल की आपल्या शेतकऱ्याला उद्ध्वस्त करेल? तुमच्या मते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.